नमस्कार, मी कुमारी वैष्णवी हनुमंत कदम, मुक्काम पोस्ट अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून मी सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, हळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे प्रथम वर्षाकरता प्रवेश घेतला आहे. मी आपल्यासमोर विषय मांडते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य आणि विचार. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. उतरून रणांगणी दाखवलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ते तू, राग तुला अन्यायाचा. न्यायदानाची पुरस्कर्ते तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं. 31 मे 1725 रोजी पुन्हा मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र हिंदुस्थानाच्या मातीत राबवलं. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल या समाजव्यवस्थेला जुगारून एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घेऊन 29 वर्षे आदर्श राजकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. वयाच्या 8व्या वर्षी शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेरावांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात सर्वात जास्त योगदान कोणाचे असेल तर सासरे मल्हारराव. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास आणि मल्हारराव म्हणजे अहिल्याबाई यांच्या पाठीवर आयुष्यभर पडत असलेली कौतुकाची थाप. मल्हाररावांनी वयाच्या 8व्या वर्षी सुनेला युद्ध कसं करायचं हे शिकवलं. अहिल्याबाईचे पती खंडेराव हे देखील एक पराक्रमी योद्धा होते. 1754 मध्ये कुंभेरीच्या लढाईत त्यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर स्त्रीला सती जाण्याची प्रथा होती, परंतु मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. पण सती जाण्याची जी अनिष्ट परंपरा होती ती अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले. होळकरांनी हे राज्य कुणाची गुलामगिरी करून मिळवले नाही, तर तलवारीच्या पातीवर आणि मनगटाच्या जोरावर होळकरांच्या वंशजांनी हे राज्य उभे केले. आतापर्यंत सर्वात जास्त संकट कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील ते अहिल्याबाई होळकरावर, होळकरांच्या राज्यावर. अहिल्यादेवींच्या हयातीत नवरा, मुलगा, सासरे, जावई यांचे निधन झालं. राजकारभार पाहण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशावेळी एकट्या अहिल्यादेवींनी राज्य करण्याचा निर्णय घेतला. याच संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे यांनी आपली 50,000ची फौज घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावर चालून आला. परंतु अहिल्यादेवींच्या दूरदृष्टी पाहना त्यांनी आपल्या राज्यातील महिलांना तलवार चालवणे आणि इतर युद्धकला शिकवल्या. संपूर्ण भारतात महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या अहिल्याबाई होळकरच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालणार नाही, तर सोबत बुद्धीचंही कौशल्य अवगत हवं, म्हणून त्यांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिलं. त्यात असं लिहिलं की मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा तलवार जड जाईल तुम्हाला, तेव्हा जर तलवार जड जाईल तुम्हाला, आपली भेट लवकरच रणांगणात होईल. परंतु मी हरले तर मला कोणीच नावं ठेवणार नाही, परंतु तुम्ही जर हरलात तर तुम्हाला लोक नावं ठेवतील, कारण तुम्ही एका महिलेकडून हरला आहात. राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली. शत्रूला रणांगणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचा असतं, कारण मनात पराभूत झालेला व्यक्ती कधीच रणांगणात जिंकू शकत नाही, हे मानसशास्त्र त्यांना अवगत होतं. हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा, हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा. आणि हेच तेजस्वी रत्न 1795मध्ये अनंतात विलीन झाले. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले लहान जीवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले लहान जीवा. जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवीत राहील दिवा, निरंतर तेवीत राहील दिवा. लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांचा पराक्रम, क्रांतिकारी इतिहास समजून घेण्यासाठी निबंध लिहिण्याची संधी तसेच त्यांचे कार्य जाणून घेण्याची संधी दिल्याबद्दल मी निर्मिती फिल्म क्लब यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.